हे पहा मित्रांनो, कापूस आमचावाला. हे बघा, आता सुधारला बरं का कापूस, कारण आता याला 20-20-13 खत टाकलं होतं, त्याच्यामुळे आता जरासं सुधारला. हे पहा आता माल आता जरासं बरा झाला. बघा कापूस. बघा, पहा आता कापूसच झाला आमचा. पावसात आहे ना तेव्हा एकदम बयकला होता, पण आता उजूक त्याला 10,000 खर्च केले, त्याच्यामुळे आता हे असं कलर आला. आता खालच्या ज्या काय रे ते आता सालड्याच खाली, त्याचा काही विषयच नाही. पण आता जे नवीन माल आहे तो आता बरा बनला. आता जरासा 20,000 रुपये खर्च केले आता याला. पहा आता कसा झाला कापूस. हे बघा, लाल्या आला पण त्याच्यावर आता. आणि तो पहिला जो कापूस दाखवला तुम्हाला तो तर सुधरतच नाही कापूस, तिचं अवघड काम आहे. आता हा कापूस जरासा बरा आहे. बघा कापूस. बघा, छान वाटला का बघा. छान जर वाटला तर कमेंट करा. बघा कसं आहे. हे बघा, हे बघा, या खालच्या काय काळ्या झाल्या बघा. हे बघा, हे अशा खाली जे काय रे का तो तळाला त्या काळ्या पडल्या आता. हे बघा कापूस आता <coughs> असा आहे बघा आमचा कापूस आता. हे बघा, साहेब बघा हो आमचा कापूस. पाऊस उघडा म्हणून याची क्वालिटी थोडीशी सुधारली आणि 10,000 रुपये खर्च केला त्याला. एक एकरला 8 गोण्या टाकल्या 20-20 13च्या आणि वखर मारला एकदम जबरदस्त. मग थोडंसं आता सुधारला तो. आता सुधारला म्हणजे चांगला सुधारला आता, नाही तर आम्हाला नव्हतं वाटत तो सुधारला म्हणून. कापूस म्हणजे असं आता काहीतरी त्याला थोडा खर्च बिर्च निघून, खर्च बिर्च निघन आता सगळा. नाही तर पहिलं तर काहीच असं वाटतच नव्हतं याच्यात निघन म्हणून खर्च. पहिलं असं वाटत नव्हतं खर्च निघन म्हणून. बघा कापूस. आता दर्शक बरं वाटला. पहा, हे पहा, हे बा, मागच्या वर्षीची अद्रक पण उगली त्याच्यात. हे बा, कापसात मागच्या वर्षीची अद्रक होती लायलीडे, अद्रक सुद्धा उगली. हे बघ, पालकाची भाजी झाड बरं का. हे बघ, बी आलं पालकाचं याला. हे बघा बी पालकाच्या भाजीचं, म्हणजे पालकाचं झाड आहे भाजीचं, त्याला बी आलं पालकाचं. हे बघा, हे जे आहे ना याला बी आलं, याला म्हणतात पालक. हे बघा, आवडला आमचा कापूस तर लाईक करा, कमेंट करा. Thank you. Okay.